जोश बघा जोश. पावली गो ये आई ये ये गोळा गोळा गँग गोळा गँग गोळा मंडला काढून मंडला काढून गोळा आहे.
हे आनंद जायलाय तुझे भगता ग जायलाय तू.
आणि चौदा किलोमीटर आपण जवळजवळ चाललो आहे इथपर्यंत.
आपण प्रत्येक पालखीला आपण सहकार्य करतो थोडंफार.
वेट करा. घणसोली गाव ब्रँड is brand. तर इथं कॅप आणि आपल्या रेनकोटची सोय केलेली आहे. धन्यवाद, thank you thank you guys, धन्यवाद. मुंबईमध्ये मस्त होतात मुंबईमध्ये. काय असतं आमच्या शेतावर शेतावर. हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एक व्हिडिओमध्ये. तर म्हणजे तुम्ही बघितलं आपला या आपल्या पालखीचा जल्लोष, म्हणजे कशी आपली पालखी निघाली गावातून, घणसोली गावातून, म्हणजे जल्लोष बघितलाच असेल. तर आता तुम्हाला मी दाखवणार आपला पहिला दिवस कसा जाणार आहे ते, म्हणजे इथून स्टार्ट झाले आपली गावातून पालखी निघाली जस्ट आणि इथून आपली सुरुवात झाली. आणि इथं आपला विनीत बंधू आहे, तर त्याला जॉबला सुट्टी नाही त्यामुळे तो येत नाही, पण नेक्स्ट इयर तो ट्राय करणार आहे शंभर टक्के, बरोबर? नेक्स्ट इयर ट्राय करणार आहे. तर आपला इथून सुरू झाले पूर्ण पदयात्रा. तुम्हाला मी सांगणार आहे आजचा आजचा दिवस कसं जातो ते, कुठे कुठे नाश्ता आहे, कुठे जेवण आहे, कुठं आपला वस्ती वगैरे आहे, ते सर्व दाखवणार आहे. कसं काय पूर्ण त्रास वगैरे सर्व, म्हणजे जे एक्सप्रेस तो रिअल वाला तो दाखवणार आहे.
खालापूरची मॅगी जिंदाबाद.
येस येस येस, ती तर भाई तिसऱ्या दिवशी, त्यासाठी तीन दिवस वेट करावं लागेल भाई. तर आता जाऊया आपण पुढे, तुम्हाला सांगतो कसं काय. चला
आई एक पाणी घ्या.
अहो, घ्या घ्या घ्या, ऍक्टिंग भारी आहे. आणि आपण जराच पुढे आल्याने आपले विवेक दादा आणि रतीश दादा आणि आपले ये श्रेयश बंधू, म्हणजे आपले सर्व बंधूच भेटले आहेत तिन्ही. तर ते पण येत आहेत जोपर्यंत त्यांचे पाय साथ देतात. त्यांचा तर हेतू आहे पनवेल बेलापूरपर्यंत येण्याचा, तर बघूया आता त्यांचे पाय साथ देतात का, बाकी आईची इच्छा. आता पुढे चाललोय आपण. हॅलो, सगळे आहेत मंडळी, तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे ते. आपले अजून बंधूच आहेत गाईज. कसा जोश कसा आहे तुमचा?
एकदम एकदम मजेत. दरवर्षीप्रमाणे असं वाटतंय की अजून जोश वाढावा आणि अशीच पब्लिक राहावी, एकविरा माऊलीची कृपा राहावी आणि अशीच पोरं वाढावी आणि आई माऊलीच्या कृपेने सर्व व्यवस्थित पालखी पदयात्री व्यवस्थित तिथे पोहोचावी ही आई माऊलीची चरणी प्रार्थना.
येस येस येस, येस. तर हे पण आपले बंधूच आहेत गाईज. अरे बापरे बापरे, नाना कुठपर्यंत नाना? असं तर नाना नाना बोलतो जिथपर्यंत पाय साथ देतील तिथपर्यंत जायचं आहे. हे तुझं बेलापूरपर्यंत जायचं आहे, पण जिथपर्यंत साथ देतील पाय तिथपर्यंत. पण नाना नानाचा विषय असा आहे की नाना वाद्य एवढं भारी होतात, म्हणजे मास्टर आहेत पूर्ण आपल्या नवी मुंबईचे. तुम्ही बघितलं झालं पुढे आता जो आपला पाल पहिला ब्लॉग होता, म्हणजे आपल्या पालखीचा पहिला ब्लॉग होता, त्याच्यामध्ये वाजवताना तर एक नंबर होतात नाना. तर त्यांच्यावर सर्व म्हणजे रिदम वगैरे चालतो पूर्ण. तर असं काय इथं आपला सर्वेश बंधू गाईज आलोय गाईज, आलोय तुमच्याबरोबर आलोय.
चला भाई, आहे ना.
थांबा आलोच.
अरे भाई, आम्ही तुमच्या बरोबर नवी मुंबईवाले, तुम्ही आम्ही घणसोलीवाले.
नाही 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 बाबा, चला गाईज, आमचा दोघांचा पहिला वर्ष आहे, ह्याचा दुसरा का तिसरा वर्ष आहे?
पहिलं वर्ष भाई, तिसरा.
तिसरा वर्ष आहे गाईज. आम्हीच नवीन आहे खेळाडू चालायला. म्हणजे इथून आता कसं नवी मुंबईमध्ये आम्ही जातो, इथून जुईनगर ते म्हणजे इथून घनसोलीपासून ते जुईनगरपर्यंत डिस्टन्स कमी पडतो, म्हणजे कमी होतो ना. आता इथून कसं आहे, आता इथून घणसोली ते जुईनगरपर्यंत हा डिस्टन्स वाढतो असा विषय आहे. तर एक्स्ट्रा आहे थोडा, पण सेमच आहे नॉर्मली बघायला गेलो तर. बाकी बघूया आता कसं काय होतं. हे बघा, हे बघा guys, shortcut guys, shortcut. Yes, कुठपर्यंत कुठपर्यंत?
जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत, पाय जातील तिथपर्यंत.
आज बरोबर पाय जातील कुठपर्यंत न्यायचं तुम्हाला पाय, तुमची इच्छा कुठपर्यंत आहे?
माझी इच्छा तर आहे एकविरेपर्यंत, बघू आता काय.
येस बरोबर, जिथपर्यंत पाय म्हणजे स्वतःची जी त्यांची आवडी नाही तर ते इम्पॉर्टंट आहे. कुठपर्यंत कुठपर्यंत?
तत्पर्यंत चालता येईल तत्पर्यंत.
बा हे बघा, ये मेन आहे गाईज, ये मेन आहे, ये मेन आहे गाईज, ये मेन आहे.
पावण्यापर्यंत, पावण्यापर्यंत,
आई कुठपर्यंत?
पावण्यापर्यंत.
पाहुण्यापर्यंत चालले आपल्या आई कुठपर्यंत आहे बघा, जोश बघा जोश. मी आता इथे आपल्या तरुण पोरांची फाटलेली आहे अर्ध्यापर्यंत जाण्यापर्यंत.
आहे माझी कोणाला पावली कोणाला पावली पावली गणतुळचे पारा गो गणतुळचे पारा, आयला काय लागली उरी गो, आयला काय लागली उरी, आयला वजनाची उरी गो वजनाची आऊ, आयला नाचाची आऊ.
ये पावली गो, ये आई, ये ये ये
आय माझी कोणाला पावली, बाई माझी कोणाला पावली, पावली गाणं चढते पोराना गो गाणं चढते पोराना.
एक नंबर. आईचा जोश बघा गाईज, एक नंबर. बोला एकविरा माते की. इथे आपले दादा पण आहेत. कुठपर्यंत कुठपर्यंत कुठपर्यंत? तर बघा आपले दादा पण आहेत, सर्व मंडळी आपले सर्व बघा बघा बघा. आणि सर, ताई सर, दीदी sir, hello hello hello. आपले दादा sir, bye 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 bye. चला काय जास्ती जास्ती जाऊन आता आपणच मागं राहायचो, चालायचं आपल्याला पूर्ण लपडे होते. बघितलंच नव्हतं आणि मस्त लिहिलं मागं. गोठ्यात गाई, घरात आई, शिर्डीत साई आणि आगरी कोळ्यांच्या हृदयात फक्त एकवीर आहे. एक नंबर. कुठून घेतलं हे सुजल भाऊ? कुठून?
कॉलेजचे
कॉलेजचे आहे. एक नंबर गाई बघा इथं पण एक नंबर.
I like द्यायचे.
तर आपल्या इथे हितेश बंधू नवीनच खरेदी केलेली आहे आणि आपला नवीन सेव्हन्टीन घेतलेला आहे मोठा. साधा सुद्धा हत्ती घेतलाय, हत्ती हत्ती घेतलाय हत्ती.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार, राडा होणार.
कुठपर्यंत असते सांग बघूया गाईस.
सगळा सगळा कंटिन्यू आहे बाई पालखीपर्यंत.
आता हाच
जेवणानंतर बघ टेम्पोर त्यांच्या तरी झोपलेला असेल कोपरा बघून.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार. यश गोविंदा पथकाची पोरं आहेत.
किती लागले?
आठ आठ.
जो आपला जो पहिला जेवण असतो तो प्रसाद सारखा असतो. तर जी आपली अर्धी पब्लिक आहे ती बेलापूरपर्यंत येते, अर्धी पब्लिक आहे ती पाहुण्याला आपला नाश्ता असतो तिथपर्यंत येते. म्हणजे ज्यांची ज्यांची इच्छा तर येत आहेत ते इम्पॉर्टंट आहे. आता तुम्ही आईनं जसं बघितला त्याची पॉवर जी होती एक नंबर. तर बघूया पुढे चालतोय आपण. आईची पॉवर काय होती बाई, गाणे बिणे बोलत होते एक नंबर. तर मग कसं वाटतंय आपला पादयात्रे सोहळा चालू झालेला आहे, काय जोश कसं आहे?
एकदम उत्साहात.
पूर्ण चालणार आहेत ना
हा पूर्ण एक वेळापर्यंत तीन दिवस.
तीन दिवस? तर चला बघूया. अजून आपली मंडळी आहे मागं येते, असते असते असते. कसं वाटतं इथपर्यंत चालून? अजून खूप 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 मोठा पल्ला पार करायचा आहे. जोश जोश कसं आहे?
फुल
यस, ऑइल आहे आपल्याकडे, ऑइल आहे, ग्रीस आहे, सगळं टेन्शन घेऊ नका, फक्त चलते रहो, चलते रहो.
एकविरा माते की
जय. अं,
फलवाला फलवालाचं आगमन झालेलं आहे.
इथं पण आपला एक बंधू आहे. एकविरा माते की. दादा दादा सगळी वाटत. चला चला, रील रील रील.
ब्लॉगन म्हणा पण टेक.
हो भाई, लेट आलास का काय? तर आपला अजून एक बंधू, त्याचं तिसरं वर्ष आहे, तुझं तिसरं, आपला पहिलाच वर्ष आहे. आपण जॉईन झालो या वर्षी चालायला. कसं वाटतं इथपर्यंत चालून?
मस्त, इझी इझी, एकदम बिलकुल त्रास नाही झाला, एकदम आरामात, ऊन बिन काय नाही.
आता हा स्लिप मी नंतर लावेन.
हा घाम बिम लक्ष देऊ नका.
इथं पण आपली बंडल आहे गाईज अर्धे. कुठपर्यंत गाईज, कुठपर्यंत? एकविरा माते की. तर इथं आपली नानी पण आहे. नानी, कसं वाटतं इथपर्यंत चालून?
मस्त वाटतंय.
कुठपर्यंत कुठपर्यंत?
पाहुणेपर्यंत
अच्छा, म्हणजे नानीचं बोलते माझी इच्छा बेलापूर पर्यंत आहे, पण जिथपर्यंत पाहिजे तिथपर्यंत नानी चालणार आहे.
चालणार आहे.
पण पहिला प्रसाद खाऊन नानी जाणार आहे असं मला वाटतंय. आणि इथे आपल्या बहिणी पण आहेत गाईज. येस येस येस, सेवा सेवा गाईज, पाणी पाणी. एकविरा माते की जय. तर मंडळी आपण आलो पुढे पुढे. आता समजा कोपरखैरणे स्टेशन समोर आलो आपण, म्हणजे कोपरखैरण्याला आलो असं समजा. तर एवढा चाललो आपण, असते सगळी मंडळी पुढे गेले. सर्वांना घेत घेत येतोय, म्हणजे ज्यांना जमल त्यांना घेतोय, म्हणजे जे दिसतील ते समोर समोर, बाकी सगळ्यांना घेणारच आम्ही, टेन्शन घेऊ नका, सगळीच दिसतील. तर इथं आपला दादा पण आहे, आपला बंधू. तर दादा, तर तिसरा वर्ष कसं वाटतं तुला इथपर्यंत चालून?
लय बरं वाटतंय, म्हणजे बिना चपलाशी मी चालतो.
बिना चपलीची चालतोस तू?
हा, माझी मायमाऊली आहे ना, मना बरोबर नेतात आहे. हा, काही म्हणा काय दुखापत वही नाही काय म्हणा.
बरोबर, म्हणजे तू बिना चपलीची चालतोस दरवर्षी? एक नंबर, एक नंबर. बोला एकविरा माते की.
जय.
चला काय पुढे चला. तर मंडळी आता पोहोचले आपण पाहुण्याला, म्हणजे आपले पाहुण्याचे जे आपले नाना आहेत तिथे आपल्याला नाश्ता ठेवतात दरवर्षी. बघितलं असेल गेल्या वर्षी पण नाश्ता ठेवलेला. तर आपण तिथे पोहोचलो आणि आपली पालखी मागं आहे. तर आपण आपले नाना देत आहे. तर नाना काय बोलाल आपला, तुम्ही जर दरवर्षी नाश्ता देता म्हणजे काय आपली श्रद्धा काय?
एकविराची श्रद्धा असल्यामुळे पावणे पावणे ग्रामस्थ मंडळाकडून दरवर्षी आम्ही नाश्त्याची सोय केलेली असते.
पण काय तुम्हाला एक काय एक्सपिरियन्स आला की तुम्ही म्हणजे नाश्ता ठेवताय?
भक्ती पहिल्यापासून आहे, त्याच्यामुळे श्रद्धा तर आहेच आपली. आणि अं, तुमच्यामुळे जी दिंडी येते त्यामुळे योगदान भेटलेलं आहे आपल्याला अं, नाश्ता ठेवण्याचा. सर्व ग्रामस्थ मंडळाने आम्ही सर्व केलेले आहे सर.
तर असं का सर्व मंडळी आहे, तर असं छोट्या छोट्या हेल्पमुळे आपली पालखी एकदम सुखरूप पार पडते. तर असं का सर्व आहे. बोला एकवीर माते की. तर आता नाश्ता वगैरे करू आपण आणि इथून निघू. चला. आता नाणी देते आपल्याला शेव आणि कांदे पोहे मस्त पैकी. Thank you thank you Nani, धन्यवाद.
Thank you thank you, धन्यवाद.
हे आनंद जायलाय तुझे भगताशी ग, जायलाय तुझे भगताशी.
आनंद जायलाय तुझे भक्ता
हे आनंद जायलाय तुझे भगताशी गो जायलाय तुझे भगताशी.
नुसतंच आपले मित्रमंडळ नाही तर आपल्या बहिणी पण येतात चालत, म्हणजे बेलापूर पर्यंत, काहीच बेलापूर पर्यंत.
अर्ध चालत, अर्ध चालत, अर्ध बसत.
इथे आपले द्रोणी द्रोणीने पण आज केलेली आहे हिंमत, ती बोलते मी पण इथे बेलापूर पर्यंत चालत. बेलापूर पर्यंत आहे तू, तिने पण केलेलं आहे एकदम हिंमत.
ही ब्लॉगर आहे,
हा, हा.
ही ब्लॉगर आहे,
तरी आपली ब्लॉगर आहे. आता सबस्क्राईब कर काय, सबस्क्राईब करायला. हा प्रचिती मडवी हिला द्रोणी फॉलो करा, फॉलो करा हिला.
ही इन्फ्लुएन्सर आहे.
यस बघा बघा काय बोलले पूर्ण झाली, पूर्ण
पाणी ऊन प्यायला बसतोय बघ, ऊन चालतं बघ.
हा. खाली उद्या, खाली उद्या पूर्ण बोलते पूर्ण झाली, बसला बस मध्ये ट्रेप मध्ये.
ऊन लागतं, पाणी नको प्यायला. पाणी प्यायला बसतोय ना बाई, ऊन लागतंय.
चल खोटा खोटा चल.
चालू ना बस.
बघा आपले ऍक्टर बघा, ऍक्टर काय ऍक्टर हाय कर लवकर लवकर. लास्ट गाईज, लास्ट गाईज, चला चला लढा गाईज, चला चला. जय गुरा, जय गुरा.
दुपारतीचा वासू मनान कैवारू दाटला.
नाही उदो उदो बोला. हे बघा, हे बघा, हे बघा गोळा गाईज, गोळा गोळा गँग, गोळा गँग, गोळा.
चला पोरांनो गोला घ्या फ्री.
मंडला काढून, मंडला काढून गोळा आहे.
हा गोला मंडला स्पॉन्सर बाय.
हे बघा, हे बघा भाई, काय हेल्प बिल्प पाहिजे तुला? भाई हेल्प बिल्प पाहिजे काय?
त्याला हेल्प येते, चल
हा चला हेल्प करा, हेल्प. हातभार, हातभार लावा, हातभार लावा, हातभार लावा. त्याचं म्हणणं तर तू काय करते काय माझ्याकडे शिकवून तर तुझा धंदा खोलशील बाजूला, म्हणून तर शिकवत नाही, असा विषय.
अरे तुझ्यापेक्षा भारी बनवू भाई, हॉटेल मॅनेजमेंट आहे.
चिंगमची पण सोय केलेली आहे आपल्या मंडळाच्या मुलांनी, म्हणजे विचार करा, म्हणजे काय कमी नाही पडला पाहिजे असा. चबाव चलाव, चबाव चलाव, चबाव. One more, one more wicket down, one more wicket down. तरी ते आपले बंधू आराम करताना काहीच पेट्रोल पेट्रोल भरायला थांबले, पेट्रोल. लस्सी होती काय, लस्सी होती. आम्ही जरा लेट झालो याला. इथे आपला बंधू आहे, तिथं आपण लेट झालो, ठीक आहे कोई ना. चला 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 चला. तर मंडळी आता आपण पोहोचलोय बेलापूरला, म्हणजे बेलापूरचा आपला जो पारसिक हिल आहे तो याच्या मागे आहे. तर जरा आता थोडाच राहिलाय. आपला मेट्रो स्टेशनच्या खाली आहे जेवण. आपला ब्रिज उतरला, आपला ब्रिज उतरला का त्याच्या पुढेच आहे मेट्रो स्टेशन. तर इथं जेवण आहे आपला, तर तिथपर्यंत जायचं आहे.
आपला बंधूचा पाय दुखायला लागलाय, त्याने चप्पल काढलाय, कारण की चप्पल काढलं जरा बरं वाटतं चालायला. पण सीन असं आहे की फोडायचे चान्स जास्त आहेत, त्यामुळे रिस्क आहे. पोहोचू जरा, आता थोडंच राहिलं. तर ही दोघं चालत येत नाहीत, पण यांचा प्लॅन असा आहे की हे घरी जाऊन परत येतील, असं काहीतरी चाललंय यांचा प्लॅन. बघूया येतात की नाही ते. जर आले तर दुसऱ्या ब्लॉगमध्ये दिसतील, नाही आले तर डायरेक्ट नाही आले डायरेक्ट तिसऱ्या दिवशी दिसतील. तर मंडळी, आपण रोड चेंज केलेला आहे. इथे जरा इन्क्लाइन आहे पूर्ण असा, त्यापेक्षा आपण डायरेक्ट चोर वाटेने आलो, सर्व्हिस रोड.
रस्ता बनवणार बघा आहे.
येस, हितेश पाटील.
चोर माहिती आहे त्याला.
येस. तर आता इथून आपण खाली उतरून इथून आलो म्हणजे आपल्याला चढायला लागणार नाही, जरा रस्ता इझी होऊन जाईल. मंडळी, आपण सिडको भवन क्रॉस केलेला आहे आणि चौदा किलोमीटर आपण जवळजवळ चाललो आहे इथपर्यंत. असा हा ऍपलचा ऍप बोलतोय, मला माहित नाही काहीच, उलटा वगैरे बोलू नका. सो तुम्ही पण येता दादा पालखीला?
नाही येत नाही पट्टा
चलो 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 चला, येता का पालखीला?
पालखी तर नाही, पण मुद्दाम जाणार बघून पुढे शिर्डी आलो तिकडे.
कुठे? एकविरा, एकविरा लोणावळा.
एक मिनिट, लोणावळ्यावरनं आलो मी.
आता जस्ट का? मग आता कुठे चालले तुम्ही?
लोणावळ्यावर आलो, खारघरला चाललोय.
खारघरला. म्हणजे तुम्ही ट्रॅव्हल करायला गेले ते आता घरी चालले असं आहे.
हो हो.
एकविरा, thank you, धन्यवाद. तर मंडळी, आता आपण पोहोचलो बेलापूरला, म्हणजे बेलापूरच्या पुढे जाऊ. आणि मस्त इथं थंड ठेवलाय आपल्या दादांनी ठेवलाय इथं सर्व. मानाची पालखी दिवाला कोलीवाड्याची, त्यांच्याकडून हा दिवस आहे आपल्याला. तर कसं काय तुम्हाला कसं द्यायचं ठरलं म्हणजे?
असं असं काय आपण सा- प्रत्येक पालखीला आपण अं, सहकार्य करतो थोडंफार. आपल्याला जसं समजतं तसं आपण थोडं थोडं काही ना काहीतरी आपल्या परीने फुल फुलाची पाकळीची मदत सगळ्यांना देतो आपण.
तर असं काय त्यांची पूर्ण मंडळी आहे. तुम्हाला जसं बोललो की थोड्या थोड्या अशा मदतीनेच आपली पालखी चालू चालू असते. तर तसंच आहे, टाईप आहे. ज्यूस जरा थंड बरं वाटतं, ऊन एवढा आहे, ऊन जरा ज्यूस पिला बरं वाटतं, थोडंसं ज्यूस पितो आपण. आता आता थोडा थोडाच बाकी आहे जेवणाचं आपलं ठिकाण, ज्यूस पिऊ जरा. तर मंडळी, फायनली आपण पोहोचलो आपल्या पहिल्या जेवणाच्या ठिकाणावर, म्हणजे आपला R B I colony metro station आहे बेलापूरच्या पुढे, तिकडे आपण पोहोचलो आहे. तिकडे आपला जेवणाचा पहिला हॉल्ट आहे. आता बघूया जेवणाला काय आहे ते. चला तर पालखी जवळ पोहोचलो आपण सगळे एवढे बंधूच. हा सुकून प्रयास पाटील झालेले आहेत घायल. इकडे आपले यश बंधू येऊन बसलेले तिकडे, स्वयंसेवक आहे तिकडे आपले. इकडे आपले मॉन्टी भाई, लाखोंचे मालक, सध्या त्यांनी सेव्हन्टी प्रो घेतलेला आहे.
ए पैसा पैसा, हे बघा नुसता पैसा.
आर आलेले सर्व. आणि आपला मनीष बंधू, आपली गँग कुठे आहे? कसं कसं झालं इकडे इकडचा प्रवास? जेवलास तू? अच्छा अच्छा. तर आपली सगळी मंडळी आहे इथं. निपुण बंधू तो पण पूर्ण चालत आलेला आहे. कसं वाटलं तुला इथपर्यंत? येस येस, मला पण काय वाटत नाही आता. मला पण, तुला पण काय वाटलं का आज तर काय
या वर्षी काय दुसरा वर्ष आहे भाई.
सगळं सगळं ओके मध्ये चाललंय गाईज. योता सुसाट आले भाई, मिसल के स्पीड से भागो.
रितेश बॉलिंग करताना
रितेश तो रितेश.
सगळे बंधूच. कैसा लगा काय चल के?
काय पाय ना दुखात पण फोडे आल्या ना भाई.
ते तुझे पाप आहेत, पाप आहेत, ते पाप आहेत तुझे. नानी कसा कसा वाटला? चालू झाले ना पूर्ण? नानी थोडी दमलेली पण नानीने जिद्द सोडली नाही. एकविरायची असेल तरी नानी पूर्ण आले. तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही पण चालत आहे ना पूर्ण? सगळे आपले बघा इथे चालत आलेत पूर्ण. इथे नानीस वगैरे आहेत आणि इथे शेठ माणूस, नवीन ब्लॉगर लावण्यताई पाटील. कुठे आहे आपला ब्लॉग? कुठे आहे सध्या? सध्या बंद ठेवला, बंद आहे. मार्केट डाऊन आहे, मार्केट डाऊन आहे. इथे सर्व आहेत. ही पण आपल्या गावातली मंडळी सगळी. Yes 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 yes. Hi,
आम्ही तुमची वाट पाहतो. हाय.
चालू आहे ना पूर्ण?
मग चालू नाही मग काय
कसा वाटला इथपर्यंत?
मज्जा.
इथे आपला बाबू पण आहे. हाय, कसं आहे जेवण?
काय कर.
हे बघा, हे बघा, चढावर चढावर चढावर. जेवणाचा आस्वाद घेतात आपले दादा. जेवायला काय आहे? काय आहे जेवायला आज?
आज जेवणाला आहे कोल्हापुरी, ही आहे डाल, आहे भात, आणि इथे लापशी पण आहे, आणि तिथे लोणचं पण आहे, इकडे पापड आहे.
हा हा, एक नंबर, एक नंबर,
या या वहिनींनी हे बुंदीचे लाडू आणलेत.
एक नंबर. म्हणजे कसं पदयात्रेंची भूक गेलीच पाहिजे असतात. दम सगळं दमलेलं गेलं पाहिजे. जेवा जेवा गाईज. कसं वाटलं इथपर्यंत?
काय नाही, बरं वाटलं आता.
कसं वाटलं इथपर्यंत?
खूप मजा आली. अजून पुढे अजून मजा करत जाऊ.
येस येस, अजून खूप बाकी आहे. लाईन खूप पुढेपर्यंत गेलेली आहे गाईज. इथे आपला मानस बंधू पण आहे. चालत आलेस ना तू? कसं वाटलं इथपर्यंत? मेन म्हणजे आपला पियुष बंधू जो पहिलाच वर्ष त्याचा, कसं वाटलं इथपर्यंत? तू पण चालत आलीस इथपर्यंत? खोटा बोलतोस, खोटा बोलतोस, खरं सांग. तर खूप जण चालत आले
यतीश, मी, विघ्नेश.
जे स्टार्टिंगला, म्हणजे आम्हीच मागवतो काहीच. कसं आहे जेवण? कसं आहे?
खूप छान आहे एकदम.
म्हणजे लागते का टेस्ट वगैरे एकदम ओके आहे का? एकदम. सर्व मंडळी जेवायला बसले इकडे. तर मंडळी तुम्ही आता बघितलं, आपण जेवण तर केलं, तर आता पुढची वाटचाल कशी आहे ते आपण नानाला विचारूया. तर आता कशी आहे आपली पुढची वाटचाल?
पुढची वाटचाल आता दुपारचं जेवण आरबीआय कॉलनी इथे झाला. श्री अमर पाटील गोटिली गाव यांची तीन वर्ष झाली अखंड सेवा आम्हाला आहे आणि अशीच पुढे घडो या एकविरा चरणी प्रार्थना.
येस येस.
आता पुढचा प्रवास आपल्याला पनवेलला, हा आजिवली इथे वस्ती आहे आणि पनवेलला टक्क्याला इथे आपला नाश्ता आहे साडेपाच सहा वाजता.
तर असं काय सर्व आहे पूर्ण. तर धन्यवाद नाना, तुम्ही एवढी सेवा भावे तुम्ही सेवा करता. तर असंच छोटे छोटे सेवेने आपली पालखी चालत आहे. तर असंच सगळ्यांनी केलं तर आपला मंडळ अजून मोठं मोठं होत राहत. तर आपला एक माणूस चालत आहे रिटर्न,
एक काय सगळीच चालली.
तो पण चालला, आपण आहे ना. इथे बघा, इथे गाडी भरलेली आहे पूर्ण माणसं सर्व. हा, इथे पण आहे, इथे पण आहे, हे बी सगळे रिटर्न चालले. बाय गायज, उद्या उद्या भेटू गायज. उद्या येणार आहे का दादा? येस, उद्या भेटू. तू तर मंडळी आत्ताच आपण जेवून वगैरे आराम करून निघालेलो आहोत. तर आता पाऊस पण येऊन गेला, पावसाची एक झोर येऊन गेली, तर आपण थोडा आराम करत होतो, तर त्यामुळे शॉर्ट घेतला नाही. तर आता पुढे आपल्याला रेनकोटची टोपीची पण सोय केलेली आहे, म्हणजे ऊन पाऊस दोन्हीपासून आपण वाचू असा विषय आहे. बघूया पुढे कशी काय सोय आहे ते. तर इथून आपल्याला जायचं आजिवलीला, आपल्या आजिवलीला वस्ती आहे. आता तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय होत आहे, जे काय होईल मी तुम्हाला दाखवेन. चला बघूया. तर इथं कॅप आणि आपल्या रेनकोटची सोय केलेली आहे. एक नंबर काम गाईज, एक नंबर काम. हे आपला जो परवाचा कार्यक्रम आहे त्याचं सगळं नियोजन करायला चाललंय. आपले नाना आहेत, आपले दादा आहेत, त्याचं नियोजन पूर्ण करतील परवाचा. त्याचं तुम्ही आउटपुट बघणारच दोन तीन दिवसात. बाकी तुम्ही नीट जावा, आम्ही पुढे जातो.
परवाला परवाला फायर फायर एकदम.
येस, तुम्ही त्याचा फक्त वेट करा.
नवी मुंबईची शान आहे ना घनसोली गाव Brand, Ghansolikar brand.
घणसोली गाव, brand is brand. Yes, चला चला चलो. थंड पाण्याची सोय गाईज, थंड पाणी. बंधूच बंधूच गाईज. यार चल के नहीं आ रहे हो भाई, यार चल के नहीं आ रहे हो भाई तुम लोग. अगले साल
Happy birthday, happy birthday अगले साल.
चला मात भाई, चलो आगे हम कल मिलते हैं. चले जवळजवळ आपण तलोजाला आलोय आणि इथे बघा फुल फुल सोय, फुल सोय. Frooti guys, Frooti Frooti. Thank you thank you guys, धन्यवाद. तर मंडळी आता जवळजवळ आपण कळंबोलीला पोहोचलोच आहोत आणि आपला उन्मेष बंधू भेटला आपल्याला. सकाळपासून तो गायब होत होता, म्हणजे मीच गायब होतो. तर कसं वाटतं इथपर्यंत चालून?
आम्ही चालू केलं ते लास्ट झेंड्यापासून, मी निघून ओव्हरटेक करत इथपर्यंत आलोय सगळ्यांना.
हा. म्हणजे आता पुढच्या झेंड्यापर्यंत पोहोचलात तुम्ही. थांबा जरा, या लवकर पुढे पुढे या. काय बोलत आहे तुम्ही?
तुम्ही कधी निघले? पहिल्या झेंडा पालखीसोबत.
आम्ही आम्ही पालखीसोबत निघालेलो.
आम्ही लास्ट झेंड्यासोबत निघलेलो, आम्ही झोपलेलो.
म्हणजे तुम्ही आराम करून वगैरे निघलेत का? हे आपली गाडी स्लो झाली, चला परत चला भाई. तर मंडळी आता प्रॉपर आपण कळंबोलीला पोहोचलो, म्हणजे आपला एक्सप्रेस जातो इथून, इथून वरती एक्सप्रेस जातो आणि इथून आपला खाली जुना रस्ता आपल्या लोणावळ्याचा, तर तिकडून आपली पालखी जाते. आता आस्ते आस्ते येतात आपली मंडळी. आपण मागं थोडं थांबलोय जरा, natural call, nature call, nature कॉलसाठी थांबावं लागतं, ते मेन आहे. तर मंडळी आता आपण जवळजवळ ख- पनवेलच पनवेल जवळच आलोय, म्हणजे आता ओरियन मॉल पुढेच आहे. आता इथे नाश्ता आहे आपल्याला, लस्सी आहे, लस्सी गाईज, लस्सी गाईज.
पनवेल तीन किलोमीटर आहे. धन्यवाद धन्यवाद.
Thank you thank you, धन्यवाद धन्यवाद. Yes thank you. आपला नाश्ता जवळ तर आपण पोहोचलो आणि लस्सी पण भेटले. तर इथे आपला आलाय आपला बंधू स्टोरीज बाय राहुल, फेमस व्यक्तिमत्व आलेलं आहे.
घनसोलीतले एक प्रसिद्ध युट्यूबर RIDDESH MHATRE, सर्वांनी यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आपले स्टोरीज बाय राहुल यांना सांगायची गरज नाही, फेमस व्यक्तिमत्व आहेत. तर यांना पण फॉलो करा जर तुम्हाला माहित नसेल तर, कारण की महिला मंडळ आणि आपले जे वरिष्ठ आहेत ते जास्त बघतात आपला ब्लॉग. तर तुम्हाला जसं माहीत तर हा आपला फेमस आहे गावातला, म्हणजे आपल्या गावाचं नाव पुढे नेतोय खूप, जो आपला राहुल बंधू आहे तो.
धन्यवाद भाई, धन्यवाद धन्यवाद.
म्हणजे आई हा इथे नाही, मुंबईमध्ये मचवतात, मुंबईमध्ये.
ओनली लालबा.
कसं झाला इथपर्यंतचा प्रवास?
छान झाला, अजून बाकी आहे थोडा, अजून दोन दिवस बाकी, दोन दिवस काढायचे
अजून किती किती लांब आहे आपला स्टे?
आता आठ किलोमीटर आपलं स्टे आहे.
आठ किलोमीटर अजून.
आठ किलोमीटर, अजून दोन तास लागतील चालत जायला.
बाबा बाबा अजून बाबा बाबा आपल्याला खूप पल्ला पार पाडायचा काहीच. इथे गरम गरम पॅटीस निघतायत, सगळं आहे गरम गरम. मंडळी, असा मस्त नाश्ता आहे, पॅटीस आणि गुलाबजाम, गरम गरम आहे, एकदम गरम गरमच निघाले.
तर आता आपण नाश्ता वगैरे केला, मस्त पॅटीस होता गरम गरम, तरी आपल्या नानी आणि नानाने दिला होता.
खूप सुंदर. आम्ही दरवर्षाप्रमाणे येतो आम्ही पालखीचा आशीर्वाद.
ते नाश्ता वगैरे दरवर्षी तर असाच हातभार लावत राहा नेहमीला प्रत्येक वर्षी.
हो, नक्की नक्की.
धन्यवाद.
कृपा असेल तर दरवर्षी मी नाश्ता देणार.
येस, thank you thank you,
मातेची कृपा असली ना तर दरवर्षी आपला नाश्ता आपल्याला भेटणार.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
या जागेवर.
बोला एकविरे वाते की. तर म्हणतात आता आपण नाश्ता वगैरे करून निघालोय पुढे. आता आपल्याला डायरेक्ट आजिवलीला थांबायचं आहे, म्हणजे इथून सात आठ किलोमीटर बोललेत ते, आता बघू किती किलोमीटर आहे ते. आता इथून लांबचा पल्लाच आहे, पण होईल पटापट पटापट. पालखीबरोबर असलो ना की पटापट पटापट कॅप्चर होतो, असा विषय. आपण पालखीबरोबर राहायचं कधी पण. डीजे पालखी बघा, लाईट पण आली. सत्य काय सत्य. मंडळी आपल्याला जो दुपारी दिला होता रेनकोट, रेनकोट आणि टोपी, तर तो घालायचा आता वेळ आलेला आहे. बघा शकता तुम्ही, असं असं खुलतो तो आतमधून. असा काय रेनकोट आहे, जादू बनके जादू बनून निघालेलो आहे आम्ही सगळे. आता रेनकोट बघा, चालले पेरणी करायला पोरं. पेरणी लावणी काय असतं ते
शेताव शेताव
आमच्या शेतावर शेतावर. तुला काय आठवणी काय? पाऊस पाऊस वाट लावतो काय? असंच मजबूत पाऊस आलाय काही. पावसाने एकदम वाट लावलेलं आहे बेकार. तर मंडळी आपण आलो आपल्या पंचमुखी हनुमान मंदिराजवळ, म्हणजे आपण अर्धा पल्ला पार पडलेला आहे. बोला जय हनुमान. बेकार बेकार पाऊस. तर मंडळी फायनली आपण आपल्या स्टेवर पोहोचलो आहोत, म्हणजे आजिवलीला. आपला हायस्कूल आहे तिकडे कोनगावच्या पुढे.
बघून आनंद होतोय, खूप आनंद होतोय.
हो येस येस येस.
वरती आली
किती किलोमीटर आहे बघ जरा घनसोली पासून. तर टोटल आम्ही थर्टी थ्री किलोमीटर चाललो गाईज, पण पूर्ण झाला नशीब. काय होप सोडलेला आम्ही थोडा, बोलू थोडा बसू बसू, पण नाही, जेवल्यावर नॉनस्टॉप आम्ही आलो, नॉनस्टॉप थांबलोच नाही कुठं. पाऊस आला, वारा आला, ऊन आला, पण आम्ही थांबलो नाही. आता थांबायचं ना असा विषय होता आमचा. तर आता तुम्हाला दाखवतो कुठे आपला स्टे आहे ते, बघूया चला. तर मंडळी अशी की आपली वस्ती आहे, शाळा आहे इथे, शाळेचे वर्ग आहे तिथे, पोरं अभ्यास वगैरे करतील डायरेक्ट. बघा इथे सगळे झोपलेत. असं कसं <laughs> बघ दिलंय असं काय हाय पूर्ण. म्हटलं आपण चेंज वगैरे केले आता, तर आता फ्रेश हो जरा. मस्त नळाचं पाणी थंड थंड.
दोस्ती बघा, ये दोस्ती हमने तोडेंगे. एका हाताने मी तुझा मारतो, तू एका हाताने माझा माल. सगळे झोपल्या तशा मस्त की. वर्ग आहे वर्ग. हॅपी दिवाळी. तर मंडळी पालखी आले आणि इथं आपल्या जेवणाचं काम चालू आहे पूर्ण. भजी वगैरे हो हाय हाय युट्यूबला युट्यूबलाच आहे ते भजी वगैरे पूर्ण काम चालू आहे. तुम्हाला दाखवतो ना. आहे का उलकी? बस का बरे आहेत ना? कधी आले तुम्ही? अच्छा जेवणासाठी जेवणासाठी. तर असं काय पूर्ण आता जेवणात दाखवतो तुम्हाला पुढे काय आहे ते. कसं झाला आजचा दिवस?
एकदम सुंदर. आईच्या कृपेने आपण व्यवस्थित आजिवल्या वस्तीवर सुखरूप पोहोचलो. आईला एकच मागणं आहे की पुढेही अशीच तुझी कृपादृष्टी आमच्या घणसोली गावावर ठेव आणि आमची जी पोरं पदयात्री आहेत ते सुखरूप जसे तुझ्या दर्शनाला येतील तसे सुखरूप प्रत्येकाच्या घरी जाऊ दे, हीच आई एकविरा चरणी प्रार्थना.
तर आता उद्याचा काय प्लॅन आहे आपला?
उद्या आपलं प्लॅनिंग आपलं रसायनी इथे दानपाटा टाकीदेवी मंदिर इथे नाश्ता आहे.
हा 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 तर असं काय पूर्ण उद्याचा आपला आहे म्हणजे प्लॅनिंग. तर आता उद्या सकाळी निघणार. सकाळी किती वाजता निघायचं आहे?
उद्या सकाळी सहा वाजता प्रस्थान.
सकाळी आपला सहा सहा वाजता इथून प्रस्थान करायचा गाईज. तर आता आरती होईल. आरती होता होता आपला ब्लॉग एंड होईल गाईज. तर आजचा दिवस असा होता म्हणजे आम्ही थोडीफार एक्सपिरियन्स केला, पाऊस वगैरे आला पण मजा आली गाईज. हे एक्सपिरियन्स असतात म्हणजे पालखीमध्ये आपण चालतो त्याचे. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे आपला उद्याचा दुसरा दिवस. तर आता आरती चालू होईल. बोला एकवीरा माता की जय. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर नाणी दिले जेवायला. काय काय आहे काय काय आहे? सोयाबीन चिली, काय चना मसाला, गुलाबजाम, भजी, पापड, पुऱ्या, भाकर, फुल अँड फुल अँड गाईज. जिरा राईस पण आहे, फुल दाल पण आहे. म्हणजे कसं भाकरी पण आहेत. म्हणजे कसं पब्लिक जी जमलंय त्यांचं थकणंच गेलं पाहिजे असं जेवण आहे. चुमऱ्यांचं चालू आहे इथेच जात आपला. पुऱ्या घेतल्या नाही कोण? पुऱ्या पुऱ्या वगैरे सगळा, गुलाबजाम, भजी, मिरच्या. इथे गरम गरम भजी होत आहेत. आता आपण झोपायच्या तयारीमध्ये आहोत आणि आपले जे नाणं आहेत ते शाळेमध्ये जशी हजेरी घेतली तशी हजेरी चालू आहे.
हर्ष पांचाल, कुशल पाटील.